नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत Dalcha Rice. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. इथे मी एक वाटी तांदूळ घेतला आहे. चांद तारा तांदूळ मिळतो, तो तांदूळ आपल्याला दालचा राईससाठी वापरायचा आहे. त्याच्यानंतर इथे ऑरेंज कलर घेतला आहे, फूड कलर आहे. इथे हिरवा कलर घेतला आहे, तो पण फूड कलर आहे. स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे. दालचा बनवण्यासाठी इथे मी एक वाटीभर मूग डाळ घेतली आहे, अर्धी वाटी चणा डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ आणि तुरीची डाळसुद्धा वापरतात, पण त्याने आम्हाला पित्ताचा त्रास होतो, त्यामुळे आम्ही तूर डाळ वापरत नाही. आणि इथे काही कॉर्नचे दाणे घेतले आहेत. फोडणीसाठीचं साहित्य जिरे, मोहरी, हळद आणि हिंग. आणि वरून मसाले आपल्याला जे घालायचे आहेत तर त्याच्यामध्ये ह्या दोन चमचे मी सांबार मसाला घेतला आहे. हा सांबार मसाला कसा बनवायचा त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. लसूण आल्याची पेस्ट घेतली आहे. त्याच्यानंतर इथे एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा कसुरी मेथी आणि चिंचेचा कोळ घ्यायचा आहे आणि थोडासा गूळ घ्यायचा आहे. खड्या मसाल्यांमध्ये आपल्याला इथे तमालपत्र, काळी मिरी, दालचिनी, एक चक्री फूल, एक मसाला वेलची आणि दहा ते बारा लवंग आणि एक हिरवी वेलची पण घ्यायची आहे. त्याच्यानंतर भाज्यांमध्ये आपल्याला इथं घ्यायचं आहे. इथे मी कोवळी मेथी मिळाली मला मार्केटमध्ये, ती एक पेंडी घेतली आहे. भोपळा, गाजर, बटाटा, पालक थोडासा चिरून घेतला आहे, टोमॅटो. त्याच्यानंतर आंबाडीची भाजी मला मार्केटमध्ये मिळाली आहे. हे पहा, ही अशी आंबाड्याची भाजी असते, आंबट असते. जर तुम्हाला आंबाडीची भाजी नाही मिळाली तर तुम्ही चुका वापरू शकता, आंबट चुका. आणि एक कांदा आणि इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. ह्या तिखटाला कमी असतात, तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि फोडणीसाठी आपल्याला इथं घ्यायचं आहे तेल, तूप आणि पाणी एक लागणार आहे. चला तर आपण करायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे भात शिजवायला ठेवूया. हे पहा, पाण्याला उकळी आली आहे. याच्यामध्ये आपण एक चमचाभर तूप टाकूया. म्हणजे माझा चमचा आहे, छोटा साईज आहे चमच्याचा, एवढं भरून मी तूप टाकलं आहे. स्वादानुसार मीठ. पाण्याला उकळी आली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा सगळा तांदूळ टाकून देऊया. आता या भातावर झाकण ठेवूया आपण आणि एका बाजूला ठेवून टाकूया शिजायला. आता आपण या डाळी आहेत सगळ्या, हे कुकरला लावून शिजवून घेऊया. पहिल्यांदा मी घेते मुगाची डाळ, त्याच्यानंतर हरभऱ्याची डाळ, मसुराची डाळ, कॉर्नचे तुकडे, टोमॅटो, कांदा, बारीक चिरून घेतलेला बटाटा, बारीक चिरून घेतलेलं गाजर. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचं आहे. थोडीशी हळद, हिंग, एक चमचाभर तेल टाकायचं म्हणजे आपली डाळ अशी उतू जाणार नाही कुकरमध्ये. आणि गरम पाणी, तर हे भिजेल डाळ इतपत मी त्यात पाणी टाकते. आता हे आपण कुकरला लावून चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. डाळ आणि हे बाकीचं साहित्य त्याच्यात टाकलं आहे. आणि भोपळा जो आहे आपला तो मी वेगळ्या भांड्यामध्ये टाकून याच्यावर ठेवून त्या बाकीच्या साहित्याबरोबरच शिजवून घेते. तर चला, हे चार शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. आपला भात शिजत आला आहे, शेवटच्या स्टेपमध्ये आहे. तर त्यावेळी काय करायचं आहे आपल्याला, हा ग्रीन फूड कलर आहे, हा मी अर्ध्या भागामध्ये, अर्ध्या नाही एवढ्या भागामध्ये टाकून घेतला आहे. आता ऑरेंज कलर जास्त नाही वापरायला लागणार आपल्याला, थोडासाच वापरायचा आहे. आता जो थोडासा राहिला आहे शिजायचा तर हा कलर तेवढ्यातल्या तेवढ्यात असा खाली उतरून जाईल भातामध्ये. चला, आपला आता भात तर तयार झाला आहे. आपण आता दालचा फोडणी टाकून घेऊया. हे पहा, मी दोन चमचे तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तेल तूप दोन्ही तापलेलं आहे. आता आपण इथे एक चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली की एक चमचा जिरे टाकूया. हा आपला खडा मसाला, तमालपत्र, दालचिनी, काळी मिरी, एक मसाला वेलची, हे दहा लवंग आणि एक चक्रीफूल. याच्यामध्ये आपण हे मिरच्यांचे तुकडे करून घेतले आहेत ते टाकून घ्यायचे. आपण डाळ शिजता शिजायला लावत होतो ना कुकरला, तर त्यावेळी पण हळद घातलेली आहे, ते लक्षात ठेवून इथे त्या हिशोबाने हळद घालायची. थोडंसं हिंग, बाकीच्या भाज्या आणि डाळी आपण त्या कुकरमध्ये लावून शिजवून घेतोय, पण आता हे जे कच्चे आहेत ना, मेथी, ही कोळी मेथी, ही कोळी मेथी जर तुम्हाला बाजारात मिळाली तर ठीक आहे, नाहीतर मग तुम्ही साधी मेथीची पानं घातली तरी चालेल, मेथीची भाजी आपली. तर ही मेथी घातली आहे मी. त्याच्यानंतर ही आंबाडीची भाजी आहे माझ्याकडे, ती टाकली आहे. उरलेल्या भाज्या अशा कामी येतात. आणि हा पालक, आता हे परतून घ्यायचंय आणि याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. एक वाफ आली आहे. आता आपण याच्यामध्ये लसण आल्याची पेस्ट आहे ती टाकून घेऊया. ही पण थोडीशी परतून घ्यायची, म्हणजे याचाही कच्चेपणा गेला पाहिजे. हे पहा, आपला कुकर सुद्धा इकडे गार झाला आहे. मी हे काढून घेतलं आहे. सगळ्या डाळी आणि कांदा टोमॅटो सगळं छान वाफलं गेलं आहे. आता आपण मॅश करून घेऊया व्यवस्थित. या दालच्यामुळे काय झालं माहिती का, एक जादू झाली आमच्याकडे. अजिबात भाज्या न खाणारे सुद्धा अगदी बोटं चाटून पुसून खाऊन भाज्या खाऊ लागले आहेत. हे पहा, भोपळा मॅश केला ते घालून घेते. हे पहा, कांदा टोमॅटो सगळ्या डाळी हे पण सगळं एकदम छान एकजीव झालं आहे. हे पण सगळं आपण त्यात टाकून घेऊया. हे पहा, भांड्याला डाळ चिकटून राहते ना, तर त्याच्यामध्ये सुद्धा काय करायचं, गरम पाणी घालायचं आणि ते पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी हवी, जाडी पातळ, हे पहा त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपण आता बाकीचे मसाले टाकून घेऊया. हा चिंचेचा कोळ आहे, गूळ, सांबर मसाला, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट, हिरव्या मिरच्या आपण घातलेल्या आहेत ते लक्षात ठेवून टाकायचं आहे तिखट, आणि ही कसुरी मेथी ही पण हातावर थोडीशी अशी क्रश करून टाकून द्यायची. आणि हे सगळं आता व्यवस्थित ढळ ढवळून घ्यायचं आहे. आणि एक राहिला आपला आता स्वादानुसार मीठ, एक दोन. आणि आता हे सगळं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, एकजीव करायचा आहे आणि मग एक वाफ काढून घ्यायची आपल्याला. चला आता आपण एक वाफ काढून घेऊया. चला आता एक वाफ आली आहे, आपला दालचा रेडी झाला आहे, आपला दालचा झाला आहे.
दालच्या बरोबर खाण्यासाठी आपला हा राईस पण रेडी आहे. चला तर कशी वाटली मला माझी ही रेसिपी, तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.